महागड्या स्पोर्ट्स बाईक चोरी करणाऱ्या तिघांना भद्रकाली पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकानं अटक केली आहे. गणेश बाबासाहेब गायकवाड आणि अभिजित रामदास कांबळे अशी त्यांची नावं असून आणखीन एका बालकाचा त्यात समावेश आहे. त्यांच्याकडून पाच बाईक जप्त करण्यात आल्या आहेत. नाशिकसह संगमनेर शहरातून त्यांनी या बाईक चोरल्याची कबुली दिली आहे.
सव्वीस जानेवारीच्या सकाळी भद्रकाली पोलीस स्टेशन हद्दीतून मोदकेश्वर मंदिरा येथून एक तीन लाख रुपये किमतीची बाईक चोरीला गेली होती. सदर बाईकच्या चोरी संदर्भात डिटेक्ट करण्यासंदर्भात अ, आमचे गुन्हे प्रकटीकरण पथक एक तांत्रिक पद्धतीने फुटेज बघत बघत अ, वावी या गावापर्यंत गेले आणि त्या गावापर्यंत गेल्यानंतर सदर हे चोर आम्हाला शिर्डी परिसरातील असल्याची माहिती मिळाल्याने आम्ही शिर्डीमध्ये काल जाऊन त्या ठिकाणी या फुटेजच्या आधारे अ, तपास केला असता तर आम्हाला दोन अ, लहान बालकं, विधी संघर्षग्रस्त बालक आणि दोन अ, मोठे इसम मिळून आले आणि ते राहत असलेल्या परिसरातच आम्हाला एकूण पाच गाड्या त्यांनी चोरी करले केले असल्याचे दिसून आले आणि त्या त्या ठिकाणी मिळून आल्या. त्यातील दोन मोटरसायकल ह्या अ, भद्रकाली पोलीस ठाणे हद्दीतील असल्याचे असून अ, त्यांचा गुन्हा रजिस्टर आपल्याकडं एक छत्तीस अब्लिक पंचवीस आणि अडोतीस अब्लिक पंचवीस असा आहे आणि ह्या अ, ज्या उर्वरित तीन बाईक आहेत त्या संगमनेर शहर येथे अ, त्यांचे गुन्हे दाखल आहेत. अशा ह्या अ, नऊ लाख रुपये किमतीच्या अ, महागड्या स्पोर्ट बाईक आज आम्ही भद्रकाली पोलीस स्टेशनच्या गुन्हे शोध पथकाने रिकव्हर केलेल्या आहेत.
हे आरोपी शिर्डीजवळील राहता येथील रहिवासी आहेत. तिथूनच पोलिसांनी त्यांना अटक केली आहे. Disha News bureau, Nashik.